नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे बरं का. आज तुम्हाला कळालंच असेल मी काय बनवलं आहे आज. ते चमचमीत अशी मुंबईला जशी भेटते ना स्टॉलवर पावभाजी, तशी बनवून दाखवणार आहे अगदी दहा मिनिटामध्ये. तर कारभाऱ्यांना आमच्या अजिबात आवडत नाही, पण तरी पण मला आवडते म्हणून मी बनवलं. म्हटलं एक दिवस संडे तर तेवढी तरी बनवू शकतो ना आपण आपल्या पसंतीचं काहीतरी, म्हणून चला तर बघा कशी बनवते मी पावभाजी ते. तुम्हाला आवडली तर नक्की चॅनलला माझे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बघा इथं फ्लॉवर घेतला आहे, बटाटे घेतले तीन, बीट घेतले. बीट टाकल्यानंतर कुठल्याही फू कलर टाकण्याची गरज नाही लागत आहे. शिमला मिरची घेतले एक आणि फ्लॉवरचे तुकडे घेतलेत थोडेसे. आणि ह्याच्यामध्ये म्हणाल वाटाणा नाही टाकला तर माझ्याकडे फ्रोझन मटर होता म्हणून मी टाकला नाही. आता कुकरमध्ये घ्यायचं तेल घ्यायचं, तेलामध्ये बघा शिमला मिर्च क कट केलेली टाकून घ्यायची, टोमॅटो घ्यायचे ते पण कट केलेले टाकून घ्यायचे, थोडंसं तेल टाकून ह्या भाज्या सगळ्या फ्राय करून घ्यायच्या. बटाटे साली काढून घ्यायच्या आणि नंतर हे करायचं. थोडंसं फ्राय करून झालं की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही म्हणजे भाज्या व्यवस्थित बारीक करता येतात. नंतर कांदा घेतलेत. आता कांदे जरा महाग झाले त्यामुळे मी एकच कांदा घेतला आहे बघा. एका कांद्यामध्ये पण एकदम टेस्टी पावभाजी बनते. तर चॉपरने तो बारीक करून घ्यायचा. नंतर कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या, भाज्या व्यवस्थित शिजल्या पाहिजेत आपल्या. नंतर भाज्या शिजल्या की त्याच्यामध्ये मसाले कोणते कोणते टाकायचे ते सांगते. मीठ घेतले बघा, लाल तिखट घेतले, हळद घेतले, पावभाजी मसाला घेतला आणि गरम मसाला घेतला. जास्त मसाले पण नाही. आणि हे फ्रोझन मटर होते म्हणून म्हटलं त्याच्यामध्ये पूर्ण बारीक होण्यापेक्षा मी थोडेसे इथे उकडून घेतलेत. तर बघा आता घेतले कढई, लोखंडी कढई घेतली. बघा भाज्या आपल्या किती छान शिजल्यात ना मस्तपैकी, कशा भारी वाटतात. नंतर ह्या भाज्या आपल्या मॅशर असतो पावभाजीचा त्याने बारीक करून घ्यायच्या व्यवस्थित. भा बघा बीटामुळे ना भाजीला कलर एवढा सुंदर येतो. आणि असंही आपण बीट कोणी खात नाही, आरोग्यासाठी चांगलं असतं, पण आपण काय खात खायला मागत नाही. लहान मुलं तर अजिबातच खात नाही, मोठी माणसं खात नाहीत तर लहान मुलांचं तर सोडूनच द्या. त्यामुळे ह्याच्यामध्ये कशा सगळ्या भाज्या आपण इन्क्लूड करतो त्यामुळे व्यवस्थित हे पण होतं, आपल्याला भाज्या पण सगळ्या पोटात जातात, लहान मुलांसाठी पण पौष्टिक बनते. माझ्या पिल्लूनं कशी खाल्ली भाजी आणि त्याचे एक्सप्रेशन मी तुम्हाला दाखवते, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, त्याच्यात लास्टला मी दाखवलेलं आहे तर तुम्हाला कळेल नक्कीच. तर बघा कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकू शकता किंवा तूप आणि तेल मिक्स पण तुम्ही टाकू शकता, तुमच्या पसंतीवर आहे. नंतर ते तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला बारीक केलेला कांदा. तुम्ही बारीक सुरीनं पण कट करू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं, पण मी चॉपरनं केलेलं आहे. तर बघा बारीक एकदम चॉप करून घ्यायचा, व्यवस्थित कांदा बारीक करून घ्यायचा. त्याच्यानंतर तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करायचा मस्तपैकी कांदा. कांदा थोडासा गुलाबी रंगावर आला की मग त्याच्यामध्ये आपले मसाले टाकून घ्यायचे. अद्रक लसूणची पेस्ट पण मी घरीच बनवली बरं का, अशी विकतची वगैरे टाकली नाही. तुम्हाला जर घरी नसेल तर विकतची टाकू शकता. नंतर विकतची टाकले तरी चालेल. मस्तपैकी ते फ्राय करून घ्यायचं. अद्रक लसूणच्या पेस्टचा उग्रवास जो असतो तो निघून जाईपर्यंत बस मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. त्याच्यामध्ये थोडंसं तेल जास्त टाकायचं म्हणजे मस्त पावभाजीला टेस्ट लागते. नाही तर बटर पण तुम्ही जास्त टाकू शकता, तेल थोडं कमी वापरू शकता बरं काय, असं पण वापरू शकता.
कोणाकोणाला पावभाजी आवडते ते मला नक्की कमेंट करून सांगायचं बरं का. हे बघा लाल तिखट घेतलं आहे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता बरं का. हळद एक चमचा टाकला, गरम मसाला एक चमचा टाकला, मीठ टाकायचं याच्यामध्ये. मीठ तुम्ही वरतून टाकू शकता, मी पण वरतूनच टाकलेले. बाकीचे मसाले टाकून घ्यायचे. नंतर जो पावभाजी मसाला आहे तो पूर्ण टाकायचा. मला खूप आवडते त्याची टेस्ट म्हणून मी पूर्ण टाकला, तुम्ही तुमच्या पसंतीनुसार टाका. पावभाजी मसाला टाकायचा, नंतर मस्तपैकी हलवून घ्यायचं. हलवून मस्तपैकी झाल्यानंतर बघा मस्तपैकी तेल सेपरेट व्हायला लागलं. मसाले करपू नये म्हणून थोडंसं पाणी पण टाका बरं का, नाही तर म्हणाल जाळतेच की काय मसाले बाई, असं काय सांगतास आम्हाला काय. तर थोडंसं पाणी टाकलं तर मसाले करपत नाहीत. नंतर त्याच्यामध्ये ही आपण मॅशरनं जी पेस्ट बारीक करून घेतलेली भाज्या सगळ्या त्या टाकून घ्यायच्या मस्तपैकी. माझी जराशी भाजी जास्तच झाली, तुम्ही तुम्हाला जेवढी लागेल तेवढी करून घेऊ शकता. आणि थोडीशी ग्रेव्ही टाईप म्हणजे करायची, पातळसर थोडीशी करायची, कारण थंड झाल्यानंतर अजूनच ती घट्ट बनते, त्यामुळे थोडीशी म्हणजे पातळसर करायची. हे बघा वरतून मी मीठ टाकलं, तुम्ही पण चवीनुसार मीठ टाका मस्तपैकी. आणि पावभाजी बनवा, मी बनवले तशी पावभाजी बनवा. अगदी कांदा वगैरे जास्त लागत नाही, त्यामुळे झटपट होते पावभाजी. अगदी दहा मिनिटात म्हटला तरीसुद्धा बनते. बघा आता तेल सेपरेट व्हायला सुटायला लागले. भाजी थोडीशी कढईत झाकण ठेवून कडवून घ्यायची, थोडीशी म्हणजे शिजवून घ्यायची. शिजलेलीच आहे म्हणा ऑलरेडी, पण तरी पण झाकण ठेवून दहा मिनटं शिजवायची. मस्तपैकी पावभाजी टेस्टी टेस्टी तयार होते. माझ्या पिल्लूचे एक्सप्रेशन बघायला विसरू नका. लास्टला मी बघा पिल्लूचे एक्सप्रेशन टाकलेले आहेत, कसं पिल्लू खाते. पहिल्यांदा त्यांनी पाव खाल्ला असेल एवढा. आम्ही मिसळ वगैरे बनवतो पण पिल्लू माझं कधीही पाव खात नाही एवढं, पण स्वतःच्या हाताने ह्यावेळेस खाल्लं. तर तुम्ही लास्टला नक्की त्याच्या बघा कशी खाताय. तुमच्या घरात पण लहान लहान छोटी छोटी मुलं असतील ना तर तुम्ही नक्की बनवून बघा, खूप टेस्टी बनते. खोटं नाही सांगत, शंभर टक्के तुमची पण मुलं खातील, नक्की बघा. इथं कॅमेरामॅननं जरासा कॅमेरा हलवला त्यामुळे तुम्हाला पाव भाजताना व्यवस्थित दिसला नाही, तर बघून घ्या आता पाव पण मी कसं थोडीशी तूप टाकायचं, बटर टाकायचं आणि त्याच्यानंतर पाव गरम करून घ्यायचा. नंतर ताटामध्ये घ्यायची भाजी सर्व करायला. कसं वाटतं पाव मस्तपैकी. बघा भाजीचा आपला कलर बघा एकदम, कोणताही फूड कलर मी याच्यामध्ये वापरलेला नाही आहे बरं का. पटापट पटापट पावभाजी खायला या सर्वजणांनी माझ्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, पटपट पटपट चॅनलला सबस्क्राईब करा. बघा कशी बनली ना परफेक्ट, गाड्यावर भेटते तशी पावभाजी मुंबई स्टाईल. तर पिल्लूच्या माझ्या एक्सप्रेशन बघा शेवटा. तसं तर माझ्या पिल्लूला अजिबात पाव आवडत नाही, पण बघा पावभाजी एवढी टेस्टी झाली ना की पिल्लू माझं खाऊन दाखवते. बघा तुम्हाला कळेल, हाताने कधी म्हणजे खात नाही तो पाव तरी शक्यतो नाही खात, पण बघा कसं मस्तपैकी खाते. मम्मानं बनवले म्हणजे टेस्टी होणारच शंभर टक्के. बघा कसे एक्सप्रेशनच छान छान झाले, सांगतोय की नाही मस्तपैकी क्युटी क्युटी. अशी कोणाच्या कोणाकोणाच्या घरात अशी क्यूट बाळ येते मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. पाठीमागे पसारा दिसतो तो इग्नोर करा आणि पटापट सबस्क्राईब करा.